नवरा माझा नवसाचा 2 या सिनेमाने एक आठवडा जे आहे थिएटर्समध्ये पूर्ण केलेला आहे, 7 दिवस पूर्ण केलेले आहेत. आज 8वा दिवस आहे, तर 8व्या दिवशी हा चित्रपट किती कमाई करू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं की हा चित्रपट खरंच Dharmveer 2 या चित्रपटाला टक्कर देत आहे. मी असं म्हणत आहे, त्यामागं कारणही तसंच आहे बघा. कारण की Dharmveer 2 हा चित्रपट आज रिलीज होत आहे आणि या चित्रपटाला जर मागील 24 तासाची रिपोर्ट सांगायला गेलं तर 19,000पेक्षा जास्त तिकीट बुक झालेले आहेत. आणि त्यानंतर जर नवरा माझा नवसाचा 2ची रिपोर्ट सांगायला गेलं तर या सिनेमाचा 8वा दिवस चालू असूनही या सिनेमाने मागील 24 तासामध्ये 24,000पेक्षा जास्त तिकीट बुक केलेले आहेत. म्हणजे Dharmveer 2पेक्षाही त्या चित्रपटाचा पहिला दिवस असूनही या चित्रपटाने त्या चित्रपटाला बीट केलेला आहे त्याच्या 8व्या दिवशी, असं आपण म्हणू शकतो, मागे सोडलेला आहे. आता नवरा माझा नवसाच्या 2ची कमाईचं जर सांगायला गेलं तर हा चित्रपट त्याच्या जवळपास 8व्या दिवशी एक 90 लाख रुपयापर्यंतची कमाई करू शकतो, 80 ते 90 लाख रुपये कमाई करू शकतो. मी तसं म्हणत आहे, हे असे कमाई सांगण्याचं कारणही तेच आहे बघा, कारण की सनस्नील या वेबसाईटवरती सिनेमाचे जे आकडे आलेले आहेत ते खरंच आश्चर्यचकित करणारे आहेत. 3 दिवसामध्ये एका बाजूला जेव्हा 8 कोटींच्या घरात गल्ला जमवला होता, तर चौथ्या दिवशी ही कमाई 1 कोटी 20 लाख रुपयांवरती गेली होती. पाचव्या दिवशी 1 कोटी 10 लाख, तर सहाव्या दिवशी ही कमाई परत जास्त कमी न होत 95 लाख रुपयावरतीच राहिली. आणि सातव्या दिवशीचे रिपोर्ट असं दाखवत आहे की सातव्या दिवशी या चित्रपटाने जवळपास 1 कोटींचा गल्ला जमवलेला आहे. अशी मिळून 7 दिवसांची कमाई या चित्रपटाची जवळपास 12 कोटींच्या घरात गेलेली आहे. आणि आजही हा चित्रपट जवळपास 80 ते 90 लाख रुपये कमवू शकतो. त्यामुळे 8 दिवसामध्ये या चित्रपटाची कमाई जवळपास 13 कोटींच्या घरात जाईल असं माझं म्हणणं आहे. म्हणजे हा चित्रपट जो आहे आपल्या 8 दिवसामध्येच 13 कोटींच्या घरामध्ये कमाई करताना दिसत आहे, जे की खरंच खूप चांगली कमाई आहे. जवळपास 7 ते 8 कोटी बजेट आहे आणि जर हा चित्रपट 13 कोटी रुपये कमवत असेल आपल्या 8 दिवसामध्ये किंवा 12 कोटी जरी कमवले तर खूपच चांगली गोष्ट आहे बघा. तर तुम्ही नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.